वंचित बहुजन आघाडीने 11 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. यापूर्वी वंचितनं 8 जणांची पहिली यादी जाहीर केली होती. म्हणजे लोकसभेच्या महाराष्ट्रातील एकूण 48 पैकी 19 जागांवर वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार घोषित केलेत. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाची बोलणी फिसकटल्यानंतर वंचितनं स्वबळाचा नारा देत आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. पण त्याआधी प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिलाय. त्यानुसार आंबेडकर नागपूर आणि कोल्हापूरच्या जागेवर काँग्रेसला पाठिंबा देणार आहेत, तशी घोषणा त्यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यानंतर आता काँग्रेसच्या गोटातून देखील हालचालींना वेग आलाय. वंचितच्या ताकदीचा धसका घेऊनच यावेळी काँग्रेस वंचितशी मिळवून घेत असल्याचं चित्र आहे. वंचितमुळे 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फटका बसला होता. नेमकं काय कारण आहे की काँग्रेस आणि महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीचा धसका आहे आणि आता वंचितनं कुठं उमेदवार उभे केलेत हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेससह महाविकास आघाडीला राज्यात अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नव्हतं. त्याचं प्रमुख कारण होतं वंचित बहुजन आघाडी. वंचितच्या उमेदवारांमुळे 7 लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार पडले होते, तर वंचितच्या 15 जागांवरील उमेदवारांना 90,000 ते 3 लाखांपर्यंत मतं मिळाली होती. आणि विशेष म्हणजे तब्बल 39 लोकसभा मतदारसंघात वंचितचे उमेदवारांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. ज्या 7 लोकसभा मतदारसंघात उमेदवार पडले होते त्यापैकी एक जागा होती नांदेडची. नांदेडमधून वंचितचे उमेदवार यशपाल भिंगे यांनी 1,66,116 मतं घेतली होती. इथून काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांचा 40,148 मतांनी पराभव झाला होता. दुसरी जागा होती बुलढाण्याची. इथून राष्ट्रवादीचे राजेंद्र शिंगणे यांचा 1,33,287 मतांनी पराभव झाला होता आणि इथं वंचितचे बळीराम सिरस्कार यांनी 1,72,627 मतं घेतली होती. तिसरी जागा होती गडचिरोली चिमूरची. या मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा 77,526 मतांनी पराभव झाला होता. येथील वंचितचे उमेदवार रमेश गजबे यांना 1,11,468 मतं मिळाली होती. चौथी जागा होती परभणीची. परभणीतून राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांचा 42,199 मतांनी पराभव झाला होता, तर वंचितच्या आलमगीर खान यांना 1,49,946 मतं मिळाली होती. पाचवी जागा होती सोलापूरची. सोलापुरातून काँग्रेसचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा 1,58,608 मतांनी पराभव झाला होता. इथं स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी 1,70,007 मतं घेतली होती.
सहावी जागा होती हातकणंगलेची. इथून स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचा 96,039 मतांनी पराभव झाला होता. या ठिकाणचे वंचितचे उमेदवार अस्लम सय्यद यांना 1,23,419 मतं पडली होती. आता सातवी जागा होती सांगलीची. सांगलीतून काँग्रेसचे विशाल पाटील यांचा 1,64,352 मतांनी पराभव झाला होता. इथं वंचितकडून लढलेल्या गोपीचंद पडळकर यांना 3,00,234 मतं मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या 7 लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळे काँग्रेससह महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय हुकला होता. याबरोबरच वंचितच्या उमेदवारांनी 39 जागांवर तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. प्रकाश आंबेडकर आणि AIMIM यांनी एकत्र येऊन तयार केलेल्या वंचित बहुजन आघाडीला जवळपास 14% मतं मिळाली होती. हीच कारणं आहेत की ज्यामुळं आत्ताच्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा धसका घेताना दिसते. आता वंचितने घोषित केलेल्या पहिल्या यादीत गोंदियातून संजय गजानंद यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गडचिरोली चिमूरमधून हितेश पांडुरंग मडवी, चंद्रपूरमधून राजेश वारलुजी बेल्ले, बुलढाणामधून वसंत राजाराम मगर, अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर लढणार आहेत. अमरावतीमधून प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवंट, वर्ध्यातून प्राध्यापक राजेंद्र साळुंके आणि यवतमाळ वाशिममधून खेमसिंग प्रतापराव पवार यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आणि आता दुसऱ्या यादीत वंचितने हिंगोली मतदारसंघातून डॉक्टर BD Chavan यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर लातूरमधून नरसिंहराव उदगीरकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. सोलापूरमधून राहुल गायकवाड यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे प्रणिती शिंदेंची अडचण वाढण्याची शक्यता आहे. माढ्यामधून रमेश बारसकर यांना उमेदवारी दिली आहे. साताऱ्यामधून मारुती जानकर, धुळ्यामधून अब्दुर रहमान, हातकणंगले मतदारसंघातून दादा गौडा चौगडा पाटील, रावेरमधून संजय ब्राह्मणे, जालन्यातून प्रभाकर बाकले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आंबेडकर मुंबईतील उत्तर मध्यची जागा देखील लढवणार आहेत. या जागेवर त्यांनी अबुल हसन खान यांना उमेदवारी दिली आहे. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून काका जोशी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडीने आतापर्यंत तब्बल 19 जागांवरील उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. आता वंचित पुढच्या टप्प्यात आणखी किती जागांवर उमेदवार देणार हे येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. आणि या लोकसभा निवडणुकीत वंचितचा फटका कोणाला बसणार हे निकालामधूनच स्पष्ट होईल. खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी या दोघांना महायुतीच्या उमेदवारांचा पराभव करायचा आहे. महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करणं ही दोघांची प्राथमिकता आहे. असं असतानाही चर्चेच्या अनेक फेऱ्या होऊनही वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सहभागी होऊ शकली नाही हे वास्तव आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर वंचित ही भाजपाची बी टीम असल्याची टीका झाली. त्याचं प्रमुख कारण म्हणजे वंचितमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पडले हे होतं. त्यामुळंच या लोकसभा निवडणुकीत वंचितला सोबत घेण्याचा प्रयत्न सुरुवातीपासून होता, परंतु जागा वाटपाचा तिढा न सुटल्यामुळं वंचितनं स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आता याचा फायदा भाजपला होणार की होणार नाही हे आज तरी सांगता येणार नाही.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला लाईक, फॉलो व सबस्क्राईब जरूर करा.